लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
डॉक्टर प्राजक्ता नागरगोजे या महिलेस तिचा पती योगेश नागरगोजे आणि सासनकडून छळवणुकीचा त्रास सुरू होता. पोलिसात कौटुंबिक हिंसाचार आणि कौटुंबिक वादाबाबत तक्रार देण्यात आली होती. 30 मार्च 2022 रोजी नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात या महिलेला समुपदेशनासाठी महिला सुरक्षा समिती नाशिक यांच्या कार्यालयात पोलिसांकडून त्रास देण्यात आला. पती योगेश नागरगोजे यांच्याकडून मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली होती. मात्र महिला सुरक्षा समितीतील महिला पोलिसांनी या महिलेस तू तुझ्या नवऱ्यासोबत नांदायला जा असा दबाव टाकला. पीडित महिलेची बाजू ऐकून न घेता पीडित महिलेला पतीसोबत संगनमत करून महिलेवरच दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. यात 8 महिला पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी महिला देखील सामील होत्या. नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्याला तक्रारदार महिलेस महिला पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांकडून मारहाण केली. पीडित महिलेस बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली आणि मारहाण करतेवेळी पीडित महिलेच्या आईला देखील पोलीस ठाण्यात बळजबरीने डांबून ठेवलेलं आणि त्यानंतर पीडित महिलेविरुद्ध खोटा गुन्हा दाखल करून 6 दिवस न्यायालयीन कोठडीत देखील पाठवण्यात आलं. पीडित महिलेसोबत 1 वर्षाचं बाळ आणि तिच्या आईला न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. मात्र त्यानंतर पोलिसात न्याय मिळत नसल्याने पीडित तक्रारदार महिलेने नाशिकच्या प्रशासकीय पोलीस तक्रार प्राधिकरणात धाव घेतली आणि अखेर 2 वर्षानंतर पीडित महिलेला न्याय मिळाला आणि नाशिक विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण यांनी 8 पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांविरोधात 23 एप्रिल 2024 रोजी पदाचा गैरवापर करून गैरवर्तणूक केल्यासंदर्भात महाराष्ट्र विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण आणि कार्यपद्धती विनिमय 2018 नियम 11(1) आणि तसेच 11(9) प्रमाणे कारवाई करत दोषी ठरवण्यात आले. या संदर्भात संपूर्ण घटनाक्रमाची माहिती पीडित महिलेने दिली. तर खटला चालवणारे ॲडव्होकेट उमेश वालझाडे यांनी देखील पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल करून पीडित महिलेस कशा प्रकारे गुन्ह्यात अडकवलं याची सविस्तर माहिती दिली.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.